तर सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं.
माझ्याकडनं पण
काय ती मकर संक्रांतीच्या काय
मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना आमच्या फॅमिलीकडून खूप साऱ्या शुभेच्छा.
शुभेच्छा. तर ह्यांनी काय इथं नाही बघा, नाही तर मी त्यांनाच ब्लॉग घ्यायला लावणार होते आता. तर काल आम्ही जिंतीला गेलो होतो बघा, का तर शिदू शिदुरी ती द्यायची होती तिकडली आणि तिकडली पण यायची होती आणि सोडायची होती. ताईंला होती अडचण इथं, त्याच्यामुळे गेलो होतो काल सकाळ सकाळ. आणि रात्री यायला इथं बारा वाजले. आणि मी कालच्या ब्लॉग मध्ये म्हणले होते शिदुरी सोडताना ब्लॉग घेते, शिदुरी सोडताना काय मी ब्लॉग घेतला नाही का तर लेकर लयच येड्यावानी ती करायला लागली. मग ताईंनी आणि प्रियंका ताईंनी यांनी ब्लॉग घेतलाय बघा, त्याच्यामुळे मी काही घेतलं नाही. आणि ताईंना अडचण असल्यामुळे स्वीटी पण इकडं झाल्यात, का तर वौसायला तिकडं कोणासोबत जाणार म्हणून इकडं झाल्यात. मग आत्या आहे तिथं, मी आहे, प्रियंका ताई आहे, तर आम्ही अशा चौघी म्हणून आता वौसाय जाणार आहे. आणि वौसाय जाताना पण मी स्पेशल व्हिडिओ घेणार आहे. तर बघा कोण कोण संक्रांतीसाठी काय काय लय घेतं मेकअपचं सामान इथे. आणि स्वीटीला पण भरपूर आणि साडी पण मस्त घेतली बघा. ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही ह्यांच्या ताईंच्या ब्लॉग टाकले असले तर माझ्या चॅनलला आणखी काय ब्लॉग टाकला नाही म्हणून बनवून टाका म्हणलं, संक्रांतीच्या इथे शुभेच्छा द्यावात. तर ह्यांनी बघा सकाळ सकाळ गेलेत, आज पहाटेच पाचला उठलं, स्वतः स्वतः आवरलं आणि गेलं.
चोर चोर
त्यांचं बाहेर काय काम होतं काय माहित नाही मला, तर बाहेर गेल्या त्यांनी. तर आता ह्यांनी संध्याकाळी येणार. आता बनवायचे बघा पोळ्या, पुरणपोळीचा स्वयंपाक करायचाय. काय चाललंय काय नेमकं दोघींचं तुमच्या ती वय.
ही हळद आली दोन्ही.
आणि बघा संक्रांतीला साड्या इथे घेतात, तर आम्ही काय दरवर्षी साड्या तर काही घेतच नाही, एकच वर्षी साड्या घेतल्या, ती पण आत्यांनी घेतल्या, ती पण गावाकडे होती तेव्हा घेतल्या. आणि तर बारामतीत आल्यापासून असं संक्रांतीच्या सणाला साडी घेतली नाही, पण दिवाळीला घेतली बघा. तर बघा असं ऑनलाईन आम्ही ऑनलाईन एक गळ्यातलं मला लय आवडलं होतं, आम्ही ती ऑनलाईन गळ्यातली मागवल्यात. आणि ताईंना पण मी सांगितलं, ताई मी गळ्यातलं मागवले म्हणलं ऑनलाईन, तर लगेच ताईंनी पण मागवलं. तर सोनार दादा आहेत ना, बाहुलीच्या मम्मीनी मागवलं, त्यांचं नाव काय माहित नाही मला त्या ताईंचं.
ऋतुजा सोनार.
हा ऋतुजा ताईंना सांगितलं बघा, तर त्यांना म्हणलं त्यांनी स्टेटसला ती गळ्यातली ती ठेवली होती, तर म्हणलं मला लय आवडले म्हणलं गळ्यातलं, तर मागवा म्हणलं. तर म्हणले ऑनलाईन लगेच करावं लागेल, तर ऑनलाईन लगेच त्यांनी हे केलं. तर बघा ऑनलाईन, आणि ताईंना पण सांगितलं, ताईंनी पण मागवलं. ह्या स्वीटीचं एक आहे, ताईंचं का स्वीटीचं का माझं कोणाचं माहित नाही, आपण ह्याच्यात एक माझं आणि एक स्वीटीचं आहे. तर बघू आपण ह्याला ओपन करून, चला तुम्हीच ओपन करा, तुमच्याकडनं जाता ओपन, कसं निघतंय बघू आपण. कोणाचं आहे कोणाचं आहे. संक्रांतीला आम्ही खरेदी केले बघा, चार दिवस अगोदर मागवले. आणि संक्रांतीला बघा मेहंदी ती काढतात, नखपालीस लावतात. तर बघा आमच्या हातावर साधी मेहंदी पण काढणं झाली नाही आम्हाला.
मी काढली हो बसल्या बसल्या थोडीशी.
तर बघा ओपन केलंय सुटीने.
थांबा की, थांबा की, थांबा की.
सरक की बाळा मागं.
बाळा बाळा माग सर.
तर बघा कसलं भारी गळ्यातलं काढा.
अरे ही माझं आहे, माझे.
वा वा वा, स्वीट आहे तुमचं आहे.
हा या अशी साईड तिकडे बस, तिकडे थोडं तर तुझ्या गाड्यात घाल, तुझ्या गाड्यात घाला.
थांब, तुझ्या गळ्यात घालू आपण.
आज तिकडे तोंड कर.
दादाकडे कर कानाला. तर बघा हे असं गळ्यातलं चांगलं आहे.
हम्म. तसं नाही हवं तुम्ही गुतडा करता.
कसं आहे मग ते?
असं आहे.
तसं आहे वय. तर बघा आता आम्ही घालणार आहे पिहूला गळ्यातलं. पिहू लयच मोठं होतंय.
बघू तिकडे दाजीला हाय कर, हाय कर दाजीला.
अहो ही पण बघा लय पॅक करून आणलंय.
हम्म. ही ठुशी टाईप आहे, ही वाली ठुशीच आहे.
कशी टाईप
हा
पिवड्या, चल तुला सजवते आता मी. पिहूलाच घालतो, आम्हाला घालणार करायची. हाय पिवड्या,
त्यात ना नथनी पण आली बघा, नथनी नाही का, नथनी पण आली.
नाकातले
म्हणजे नथनी कशी आहे तशीच इथं का गळ्यातल्याला पण आहे आणि कानातली पण तशीच आहे इथं. हा इथं खोलते मी.
बांगडे साईज बसती का?
काय माहिती. ही बघा नथनी, ही बघा नथनी, कानातली नथनी सेमच आहे.
तर बांगड्या पण बघा.
ही बघा
हम्म हा मी घालून दाखवते.
दमाने लागन लागन
आयो <laughs> बसा ना. आयो वजन आहे त्याच.
बघ झालं. ते बघा ना ते कशी करते.
भारी बांगड्या. आपल्या दोघींच माप एकच आहे.
बघा तो ती कशी घालते. काळा काळा तुटत अशी नथनी
तुटून बाळा संक्रांत होती, व्यवसाय जायचंय. हा काढा.
ती दाटायला लागली त्या गळ्याला. ती पण काढा. थांब थांब थांब.
हा
आईने तिकडं वाऊस पण तयार करून ठेवलाय, ती पण दाखवते तुम्हाला.
हा व्यवसाय हा लय केले.
दुसरं गळ्यातलं असं आहे.
हा मीच घालून दाखवते आता.
थांब
हा ह्या असं सुटे
कोणचं? हा तसं तुम्ही उलट घातलेलं बघ.
नाही, असंच आहे की काय. आणि ह्याच्यासोबत मंगळसूत्र पण आहे.
असं आहे.
कुठे गेलं मंगळसूत्र? कुठे गेलं?
लय भारी, मला लय आवडलं मग.
लग्न झाल्यावर घालायचंय.
नाही होत आहे डिझाईन. कानातली पण आहे त्याच्यात.
हा कानातले पण आहेत बघा असे छोटे छोटे. हे बघा मंगळसूत्र. होय लय मोठं आहे घ्यावं.
हम्म.
<laughs> ताईला कुठं येईल हे.
लय मोठे. वाव.
तर बघा गळ्यातलं पण चांगलंय मस्तपैकी. काय सुटी मम्मीला मोठं होईल का?
हा
म्हणजे ह्यातलंच आहे ना ही?
यातलं ते
तरी पूर्ण असं बघा सट आहे.
बरोबरच आलं.
माझ्या बी हाताला बसते.
हम्म सेटच आहे ते पूर्ण.
असंच का हो?
हा तसंच. दुसरं बघू.
चला पटापटा दाखवा,
भाभीला सजू आपण.
सजवा मला ड्रेसवरच सजवा.
आणि धरा हे पण घालू. कारण साडी घातल्या मी सजणार आहे ना ह्याच्यात. थांब ती पण करायचं आपण. थांब.
बस का कसं ते कुठला आवडते ते पण कळा ना, सगळे हीच आहेत. असंच का? आणि ही पण काय एवढी घालायची का एका ती एक?
नाही.
होय हो का? असंच होतं का?
हा तसंच आहे. ते बांगड कानातले ते.
हम्म कानातली बांगड्या पण भारी. एकच आहे आपल्या दोघींचं माप. हो बघा
हम्म.
तर बघा कसं दिसतंय गळ्यातलं, तर भारी या.
हा.
ऑनलाईन आम्ही मागवले. ही ताईंसाठी आणि सुटीसाठी दोघींचा आपण उपयोग होतोय. ए दुसरं बघू चल, ती फोडायला ती दाखव. चली काढून.
तू बस तिथे पिवडे ए पोरे.
अरे वजन कसलं होतंय, फोडा ती पण. तर बघा कसं दिसतंय सांगा कमेंट करून.
तू तिथे जाऊन बस, तिथे जाऊन बस.
तर आता आणखीन काय एवढं हे केलं नाही, नुसतं आपली गळ्यातली हीच केल्यात, वरच्यावर घातल्यात. तर आणि कशा वाटतात कशा नाही नक्की सांगा कमेंट करून.
ती मम्मीच आहे. तुमचं नाही आलं.
लका इतक्या हौसाने व्हिडिओ बनवाय घेतलं पण माझं आलंच नाही. फोन लावते मी त्या ऋतुच्या ताईंला. अहो संक्रांतीला घालाय पण नाही. म्हणलं जरा येईन आपल्या आवडीन, पण कुठलं तवा काहीच नाही. ताईंचं आलंय. द्या आता मीच घालून दाखवते आणि काय करू. तर माझं कधी येतंय कुणास ठाऊक.
हे पण सेम तसंच आहे गळ्यातलं. हे बघा.
काय आता
ही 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 वाला. ही हीच आहे.
हा ठेवा त्याच्यात. काय खरं नाही ना, माझं गळ्यातलं आवडलं नाही. इतकं मी शंभूला मगापासून बोलवती, शंभू यावं यावं म्हणलं व्हिडिओ बनवायचंय आपल्याला. तर इतका ह्याने आली कुठलं तवा ताईंचं आलं. मम्मीच्या हाताला बसन का हो?
नाही माझ्या हाताला बसणार नाही त्याला. ही पण मस्त आहे.
अहो मलाही थोडस ढिलं होतंय.
ही बघा, ही छोटस आहे.
हा ही भारी बघा, मस्त आहे गळ्यातलं.
काय करते रे तू? छी तस नाही. थांब मी फोडती, थांब मी फोडती, दी थांब मी फोडती.
किती ती पण तेवढंच आहे.
हम्म. ती ठुशी.
हा ही हाय जरा मापात. खुशी दाखवा बाबू दे ग, बाबू दे ग.
वा दाखवते की काय. थांब तुझ्या गळ्यात घालू आपण.
माझं झालं नाही.
तसं नाही, तसं नाही, थांब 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 थांब.
अहो कानातली एकच आहे की, का एकच आहे दोन्ही बी?
हम्म.
ती कसली दाखवा. होय
वाव, पिवडीला कसं दिसतंय.
ती पण याच्यामधनच की.
हम्म, त्याची आहे की काय?
इतके कोण घालतंय
थांब.
हे असं चांगलं दिसतंय का?
माझ्या ज्वेलरीला लय आले की, माझ्या ज्वेलरीला लय आले कानातले गळ्यातले.
हा
बांगड्या आहेत त्या बांगड्या.
त्याला बी आलेत की मग.
ठीक आहे की काय?
मी आता हीच घालणार आहे.
नको काढू नको, काढू नको, काढू नको, नको नको, मी घालणार आहो.
तरी बघा ही पण मी पण ताईंचं मीच घालून दाखवते आता. ताई काय नाही तिथं, ताई बघते आणि व्हिडिओ त्यांना म्हणते तुम्ही व्हिडिओतच बघा आता गळ्यातलं. तर कसं दिसतंय कसं नाही सांगा कमेंट करून. आणि बांगड्या पण बसल्या बघा. आणि ही बांगड्या काही ताईंना बसणार नाही, सुटीलाच. आणि प्रियंका ताईंना बी नाही बसणार, आमच्या दोघींनाच बसणार.
हा, <laughs> माप एकच आहे.
तू बारकी, तुला नाही बसणार, तुला पण मी आणलेत बांगड्या. आणि पिहूला पण आणलेत बघा छोट्या छोट्या बांगड्या, एकदम कलर मध्ये सगळ्या ड्रेसवर मॅच होणार असे आणले. तर चला तिकडे आत्या देव पूजा ही ती करते आणि स्वयंपाक पण करायचं. जावं शंभू आई काय करतात दाखवा.
खण पण दाखवतो. खण खण.
मी काढती, जावा की ऐका.
धरा की तुम्हीच दाखवा आता काय काय आहे.
हा बाई काढू द्या तुमच्याकडे देते. ओ ठेवा हे जिथले तिथं पॅक करून मी दाखवते. तरी म्हणते हात का जड लागायला लागला. भारी आले पण माझंच ना आलं पार्सल जरासं. इथं शंभू बसलेला. तर आता मी पटकेच दाखवते. कृष्णा मोबाईल बंद कर, जा बंद कर, दी बंद कर, ती चालू आहे, बंद कर ती. आणि बघा इकडं आत्यांनी देवी पूजा इथे केली आताच. आणि इकडं खणामध्ये वाहन पण.
आता हे आहे का खण?
हम्म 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 हा हा सुटी धराव या इकडे कॅमेरा दोन मिनिटं.
हे खण आहे का? ह्याला हळदी कुंकू लाव. तुझा खण आहे आणि विवान त्यात भर. पाय पड.
आणि इकडे चुड्या पाटल्या पण आल्यात बघा. आणि बांगड्या पण आत्यांनी भरल्यात बघा. आणि मला पण आणले. चला की
अयो, बस इथं.
चला पटकेस
दे इकडं, मी जाते.
येतेत की. तर इकडं प्रियंका ताईंचं पण आणलंय बघा खण, ही पण तिकडल्या घरी घेऊन जायचंय. तर मी सांगन पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला आता मी खणाला हळदी कुंकू लावून घेते. ह्यात तिळगुळ आहे की
असं दे, काढ बाजूला, काढ बाजूला, काढ.
काढू का सुटी?
हा, काढ बाजूला. नीट ठेव वा.
धर बाळा असं. तर आता मी घेते हळदी कुंकू इथे लावून आणि खानामध्ये वाहन भरून घेते. वाहनच म्हणतात नाही ना
हा, ते पुढे ही काढ, सगळं त्यातलं काढ बाजूला.
यावं सुटे
काय करू मी?
कॅमेरा
तुला कॅमेरामॅन आहे की?
ए पाण्यात पाडशील सर बघ.
दिसतंय मम्मी तू.
दिसतंय का?
इकडे इकडे म्हणून घे की, जवळ जवळ जाऊन घे.
तिला लावा मामी, तिला लावा.
ही पिवडी आली ना मध्ये.
सगळ्यात थोडं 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 एक हाताने बघ, थोडं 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 भरायचं. आपलं औषध आहे.
बस का
बस, दोनदा टाकायचं थोडं थोडं.
दोनदा
हम्म. सगळ्यांनी टाकायचं.
दोनदाच का? सर पिवड्या, sir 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 sir.